नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे पुसद, जिल्हा यवतमाळ. या ठिकाणी काल तुरीची आवक आलेली होती पाचशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीस रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली होती पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये. त्यानंतर भोकर छत्तीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे एक्केचाळीस रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे तीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंच्याऐंशी. त्यानंतर कारंजा एकवीसशे पन्नास क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त लाल तुरीचे बाजारभाव सात हजार चारशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती मानवत, जिल्हा परभणी अठ्ठेचाळीस क्विंटल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे देवणी, एकवीस क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर सात हजार दोनशे आठ रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर. आवक आलेली होती चारशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती एकशे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार नऊशे सव्वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे ऐंशी रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार नव्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल. आवक आलेली होती सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सहा हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती लातूर तूर लाल. आवक आलेली होती या ठिकाणी लातूरला एक हजार नऊशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार चारशे सत्तर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती तूर लाल. आवक आलेली होती सात हजार एकशे चौसष्ट क्विंटलची. जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उत्तर महाराष्ट्रामधून धुळे तूर लाल. आवक आलेली होती एकशे वीस क्विंटल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे सत्तर रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ तूर लाल. आवक चारशे सत्त्याण्णव क्विंटलची.
कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे बहात्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल, आवक पाचशे तीस क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे बारा रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती नागपूर तूर लाल, आवक आलेली होती पाच हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे बावीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे सतरा रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, सहाशे पन्नास क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये. त्यानंतर जिंतूर पंधरा क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी निघालेले आहे सात हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर मलकापूर, जिल्हा बुलढाणा, तूर लाल, आवक अठराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे अकरा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव या ठिकाणी सात हजार दोनशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस, जिल्हा यवतमाळ, एकशे चौपन्न क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सात हजार एकशे नव्वद रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे वीस. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वणी, दोनशे एक्कावन्न क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर औराद शहाजनी तूर लाल, आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार एकशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा तूर लाल, आवक आलेली होती सहाशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे पुलगाव, जिल्हा वर्धा, आवक आलेली होती लाल तुरीची नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळंब, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती वर्धा तूर लोकल, आवक दोनशे दहा क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे, तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी तूर लाल, आवक आलेली होती सातशे साठ क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे अठरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, तूर लोकल, आवक आलेली होती चारशे पंचावन्न क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार दोनशे एक रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव तूर पांढरी, एकशे तेहतीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती बीड, आवक आलेली होती एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्त्याण्णव रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गेवराई तूर पांढरी, आवक आलेली होती एकशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजानी तूर पांढरी, आवक एकशे नव्वद क्विंटल तुरीची, कमीत कमी दर सात हजार एकशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे साठ, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी, आवक आलेली होती सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर बाजार समिती अंबड वडी गोदरी तूर पांढरी, आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे एकावन्न, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार एकावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे देऊळगाव राजा, तूर पांढरी, आवक पन्ना पन्नास क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सिंधी तूर लाल, आवक आलेली होती बावन्न क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभावात स्थिरता, तर काही ठिकाणी तुरीच्या बाजारभावामध्ये पन्नास ते शंभर रुपयाची घट बघायला मिळत असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.